नमस्कार, मी Abhilasha Vartak, सामाजिक कार्यकर्ती, Vartak वेलफेअर फाउंडेशनची फाउंडर आणि या आपल्या बरोबर आहेत हेमलता मॅडम. आणि आज आपण आलेलो आहेत बारा गरजू महिलांना धान्य वाटप करण्यासाठी, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपलं Vartak वेलफेअर फाउंडेशन हे नेहमी गोरगरिबांनी कोणीच उपाशी झोपू नये ह्यासाठी आपण काम करत असतो. सो मॅडमने सांगितले की ह्या इकडे काही बारा, आपण सध्या बारा कुटुंबांना पकडलेलं आहे, त्या बारा गरजू महिलांच्या कुटुंबांना आपण धान्य आणलेलं आहे आणि ते आज आपण वाटप करणार आहोत. ओके, या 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 नाही नाही
ताईंचे आभार माना.
आभारी कर.
नाही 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 ठीक आहे, या या या.
जाऊ दे, चला.
ही थांबायला सांगता ना जरा.
अ, मी हेमलता जयचंद्र भाळशी. मी ह्या ठिकाणी एक ग्रामपंचायत सदस्य आणि माझी सरपंच मॅडम आहे. या ठिकाणी एक बजावपाडा म्हणून आदिवासी एरिया आहे. या आदिवासी एरियामध्ये बहुतेकसे लोक गरीब प्रमाणात असतात. मी जेव्हा मॅडमला माझी इथूनची जी काय म्हणजे जी परिस्थिती आहे, जेव्हा Abhilasha मॅडमला जेव्हा सांगितलं की इथं इथे ह्या लोकांना अ, असा असा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही काही मदत करू शकते का?
त्याच्या किती
मॅडमनी मला लगेच होकार दिला आणि त्याप्रमाणे त्यांनी या धान्याची कडधान्याची सोय केलेली आहे. त्याबद्दल मी मॅडमचे खूप खूप आभार आणि आपण सगळ्यांनी त्यांचे आभार मानूया की ह्याच्या आधी आपल्याला त्यांनी कपडे कपडे लहान मुलांना वस्तू वगैरे दिलेल्या आहेत. माहिती असेल तुम्हाला की आत्ताच आपण अ, सहा महिन्यापूर्वीच आपण हे जानेवारी महिन्यात तुम्हाला दिलेलं आहे.
हो हो, जानेवारीमध्ये आपण दिलं.
तर या मॅडमकडे तुमच्या काय समस्या असतील तर तुम्ही तुमच्या हक्काने तुम्ही सांगू शकता, मला शेअर करू शकतो, मी त्यांना पण अ, सांगू शकते. तर तुमच्या काय समस्या असतील तर मॅडमना सांगा.
आता काय तुम्हाला नक्की कसल्या समस्या आहेत, म्हणजे काय प्रॉब्लेम्स येतात तुम्हाला
आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम आहेत, पण इकडे सॉल्व्ह कसे
सांगा तर खरं, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे ते सांगा.
असे काय आम्हाला प्रॉब्लेम आहेत का आम्हाला इकडनं तिकडे पाण्याला जायला लागतं, ते आम्हाला काय पाण्याला जायला इकडनं जातो आम्ही, आम्हाला पाण्याची सोय नाहीच आहे, काहीच नाही सोय आहे पाण्याची. तर आम्ही इकडनं आता इकडनं पाऊस पडला तर आम्ही इकडनं जाऊ शकत नाही, मग एक तास कम्प्लीट एक त्रास होतो आम्हाला जायला पाण्याला.
एक ते बोलते ना
कुठे जातात तुम्ही पाणी आणायला?
तिकडे
पाड्यावर
ओके. आणि उदरनिर्वाह कसा होतो तुमचा, म्हणजे प्रत्येक जणी तुम्ही काय करतात, काय काम,
काय मजुरी, जो कोण
मजुरी.
मजुरी करतात?
बोलवेल मजुरीला तर जातील, भेटली मजुरी तर करतील, नाही तर मग काहीच नाही, घरीच असतो आम्ही.
ओके. आता लास्ट टाइम पण आपण, मला वाटते आपण अनेक वेळा आलेलो आहेत. मॅडमनी जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना की बाबा आज खायला काहीच नाहीये, तर सरळ हेमलता मॅडमकडे या की नाही ठीक आहे, आता मॅडम मला सांगत जातील.
या आजीचं पहिला नाव घ्या.
कधी पण काही प्रॉब्लेम असेल आणि असं झालं की बाबा आज काहीच नाही, आता जे कडधान्य तुम्हाला दिलंय ना ते माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे तुम्ही एवढी एवढं कडधान्य जरी टाकलं ना तरी ते तुम्हाला आरामात पुरेल. एक महिना नाही जास्ती, दोन तीन महिने पण पुरू शकतं, कारण अर्धा अर्धा किलोचे वेगवेगळे पॅकेट्सच आहेत. फक्त मी तांदूळ थोडे कमी दिलेले आहेत, कारण तांदूळ आपण मॅनेज करू शकतो.
कोणताही प्रॉब्लेम झाला, महिलेला काही त्रास झाला, एखाद्या मुलींवरती पण आजकाल अ, अत्याचार होतात, असं काहीही महिलांवर प्रस- प्रसंग आला किंवा मुलींवर आला तर तुम्ही मॅडमना सांगा, मॅडम मला सांगतील, आम्ही दोघी मिळून ते तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, काहीही प्रॉब्लेम झाला, ठीक आहे. मी इकडे मुलींना पण सांगते की आता तुम्हाला माहिती आहे की काय वातावरण चालू आहे. कधीही कोणीही काहीही त्रास दिला तर काही विचार करू नका की आम्हाला आमच्याबरोबर कोण येणार किंवा आम्हाला फाईट कोण करणार. आम्ही आहोत, तुम्ही बिंदासपणे आम्हाला सांगा. ठीक आहे. Vartak वेलफेअर फाउंडेशन आपलं आहे आणि आपलं फाउंडेशन गोरगरीब लोकांसाठीच आहे. आणि मी स्वतः महिलांसाठी, मुलींसाठी जे काही प्रॉब्लेम्स असतात, त्यांच्यावर जे काही अन्याय होतात त्याच्यावर पण आपण फाईट करतो. ठीक आहे. भरपूर माझ्याकडे घरकाम करणाऱ्या महिला आहेत, अ, मजदूर महिला आहेत, जसे तुम्ही आता आहात त्याप्रमाणे आपल्याकडे कोळी कोळी महिला आहेत, त्यांची पण युनियन आपल्याकडे आहे. त्यामुळे तुम्हाला कधीही प्रॉब्लेम झाला तुम्ही माझा नंबर पण घेऊन ठेवा. ज्यांच्याकडे मोबाईल आहे ते संपर्क साधू शकतात. मॅडमकडे मोबाईल नंबर आहे. काहीही असेल तर बिंदास सांगा आणि कोणी उपाशी झोपू नका. ठीक आहे. आजी कधीही असं वाटलं तर मॅडमकडे या, मी मॅडमकडे पाठवून देईन. ठीक आहे.
आजीला द्या.
हे.